वाढत्या अवैध बांधकामाकडे अकथित दुर्लक्ष. बिर्ला कॉटनीचा कोट्यावधी रुपयाचा.
धंद्यांचे अड्डे आज आम्ही घोषणा केली होती, तर त्या एस पी साहेबांनी आजच बंद केले ते धंदे सर्व बंद. आज धंदे त्यांनी बंद केले. परत दोन दिवसानंतर परत मोठ्या प्रमाणात हप्ते घेतील, दोन दिवसानंतर परत ते सुरू होतील. परंतु आता त्यांची गय केली जाणार नाही. परत मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष या ठिकाणी केला जाईल. या ठिकाणी नगर परिषदमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी ते या ठिकाणी दुसऱ्याच्या नावावर ठेके घेतात, बोगस टेंडर मॅनेज करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार त्या माध्यमातून ते करत आहे. चीफ ऑफिसरला या ठिकाणी जे मुख्य प्रशासक आहेत ते त्यांच्या ताटाखाली मांजर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आज मुख्याधिकारी दहा टक्के, चाळीस टक्के एकूण पैसा कोणत्याही कामामध्ये या ठिकाणी घेतला जातो. म्हणजे एकच वादा, चाळीस टक्क्याचा हा दादा, अशी जागोजागी घाणीचं साम्राज्य आहे. पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. तुम्ही बघा, आजही खामगावमध्ये पंधरा दिवस झाले. आज तुम्ही गावामध्ये कुठेही जाऊन विचारू शकता. आणि हे महाशय उद्घाटन करता की बस पाणी येणार, पाणी येणार. यांचे जे पिताश्री आहेत त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये, नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आमचा नगराध्यक्ष तुम्ही निवडून द्या, येत्या आखाजीला आम्ही तुम्हाला नळाद्वारे पाणी देऊ. परंतु अद्यापपर्यंत इतके वर्ष झाले त्यांनी खामगाव शहराला पाणी दिलेला नाही. दुसरीकडे म्हणतात ही पाणी पुरवठा योजना डिफेक्टिव्ह होती, हे होती, ते होती. फक्त लोकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम. जेवढी या ठिकाणी रस्ते झालेले आहेत, चांगले रस्ते डांबरीकरणचे ते फोडून सिमेंटचे निकृष्ट दर्जाचे रस्ते त्यांनी बांधलेले आहेत. आपला बिर्ला कॉटन कोट्यावधी रुपयाची जागा आहे ती, त्याला येथील राजकीय जे लोक आहेत त्यांच्या घशामध्ये टाकण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून चालू आहे. डी पी प्लान झाला, डी पी प्लानमध्ये कोट्यावधी रुपये लोकांकडून घेऊन जे त्याच्यामधून डी पी प्लानमधून ते आरक्षण वगळण्याचं काम, ती जागा पहिले आपण घ्यायची व त्या माध्यमातून कोट्यावधी रुपये खाण्याचं काम या नगर परिषद प्रशासनाकडून चालू आहे. खामगाव नगरपालिका ही बुलढाणा जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका आहे. यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन, भ्रष्टाचार सुरू आहे खुलेआम.
आपल्याला मी या ठिकाणी सांगेल, या ठिकाणी इथला लोकप्रतिनिधी म्हणजे या येथील जो लोकप्रतिनिधी आहे, आम्ही ते एकच म्हणतो, एकच वादा टोल सम्राट दादा अशी व्याख्या झालेली आहे आमच्या खामगाव मतदारसंघातील. मूलभूत सुविधा ज्या आहेत, मूलभूत सुविधापासून खामगाव शहरवासी फार मोठ्या प्रमाणात त्याला मुकलेले आहेत. पाणी येत नाही, कचरा मोठ्या प्रमाणात सांडलेला आहे, मोठ्या जनावरे रस्त्यावर फिरतायत. या नगर परिषदेमध्ये तुम्ही कधी येऊन बघा, सर्व नगरसेवक एका विशिष्ट पक्षाचे ते सातत्याने इथं असतात, टेबल फायली घेऊन फिरतात. मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा अपव्यय या ठिकाणी करण्यात येत आहे. आता एकशे बत्तीस रस्त्यांची योजना आहे, चांगले सिमेंट डांबरी रस्ते, त्याला फोडून जवळपास एकशे बत्तीस कोटी रुपयाची योजना, त्यासाठी जवळपास नगर परिषदचे वीस कोटी रुपये, नगर परिषदेकडे वीस कोटी रुपये नाही आहे, तेही कर्ज घ्या, त्याच्यावर व्याज भरा, चांगले रस्ते. त्यामध्ये त्या ती जी योजना आहे त्या योजनेमध्ये सरकारने कंडिशन टाकली की जोपर्यंत मूलभूत या अंडरग्राऊंड ड्रेनेज होणार नाही तोपर्यंत ती योजना तुम्हाला करता येणार नाही. त्या योजनेचा अद्यापपर्यंत पत्ता नाही, तरी फक्त कमिशन खाण्यासाठी, चाळीस टक्के टोल खाण्यासाठी येथील स्थानिक प्रशासन या ठिकाणी असं करतंय. जनता फार त्रस्त झालेली आहे. यांना सत्तेबाहेर फेकल्याशिवाय ही जनता राहणार नाही, म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्यांनी एकही गोष्टीचा जबाब मुख्याधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत दिलेला नाही. फक्त माहिती फार मोठी आहे, मी करतो, पाहतो. या ठिकाणी विशेष म्हणजे नगर परिषदच्या जेवढ्याही जागा आहेत आपल्या, त्यामध्ये वरली मटक्याचे अड्डे नगर परिषदच्या जागेमध्ये, विशेष म्हणजे जे आपले शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, आपला एक नंबरचा शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्याच्यामध्ये मटक्याचे दुकानं, त्याचनंतर जेवढी कामं हे होत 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 आहे त्यामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं, ती सर्व आम्ही माहिती बोलवलेली आहे. त्याच्या आम्हाला जनतेसमोर यांचा मांडायचा आहे व त्या म्हणूनच आज ही ही डफडे बजाव आंदोलनाच्या माध्यमातून हे आमचं आंदोलन आहे. विशेष म्हणजे हे जर त्यांनी माहिती दिल्यानंतर न्यायालयीन कामासाठी कोर्टामध्ये जाऊ, अवैध बांधकामं किती रस्त्यामध्ये झालेले, मोठमोठ्या धर्मशाळा बांधल्या गेल्या, मोठमोठे आपले रस्त्यामध्ये रस्त्यापासून कमीत कमी दहा सात मीटर पा पाच मीटर सात मीटर रस्त्यापासून जागा सोडायला पाहिजे बांधकाम करताना रस्त्यावर बिलकुल. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रहदारीला अडथळा होतो, सर्व रहदारी अडथळा होतो, त्यामुळे अपघात होतात. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये खामगावमध्ये बघा ना तुम्ही अतिक्रमण, आम्ही मी अतिक्रमणाच्या विरोधामध्ये नाही, ज्याला रोजी रोटी नाही आम्ही देऊ शकत नाही त्यांनी व्यवसाय करावा, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणी एक एक दुकानदार टपऱ्या टाकून एक एक लाख दोन दोन लाख रुपये तो कमवतोय.
डफडे बजाव आंदोलन नेमकं काय होतं?
आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन, भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतीची मशाल घेऊन इंग्रजांना सडो की पळो देण्याचा नारा राष्ट्रपिता महात्मा गांधींनी दिला होता व त्या माध्यमातून भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. तोच धागा धरून ज्याप्रमाणे भारत छोडो आंदोलनाला सुरुवात झाली होती, त्याप्रमाणे या महाराष्ट्रातून भा भाजपा भगाव ह्या आंदोलनाची आजपासून सुरुवात आम्ही केलेली आहे. त्यातून खामगावाचं खामखेड त्यांनी करून ठेवलेलं आहे. एकीकडे म्हणतो इतकी कोटी रुपयाची आम्ही कामे केली, कोट्यवधीने ते कोट्यधीश झाले, कामं एकदम निकृष्ट दर्जाची आहे. कोणत्याही माणसाला, माझी माता भगिनीला बारा बारा दिवस पाणी मिळत नाही, म्हणजे पैशाची कमी नाही, डबल इंजिनचं सरकार आहे, परंतु या ठिकाणी सरकारची लूट यांनी केलेली, यांचा चेहरा आम्ही जनतेसमोर आणण्यासाठी आमचा छोटासा प्रामाणिक प्रयत्न आहे व निश्चित रूपानं हे आंदोलन आमचं अधिक तीव्र होणार आहे.